नमस्कार मंडळी, मी सीमा आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहात. कसे आहात सर्व? मजेत ना? आणि मजेतच असायला पाहिजे.
आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीमध्ये देवीला कोणकोणती फुले अर्पण करायची आणि त्यामागचं महत्त्व काय आहे. तर नवरात्रीचे 9 दिवस हे शक्तीची उपासना करण्याचे दिवस आहेत. देवीला अर्पण केलेले प्रत्येक फूल हे भक्तीचं आणि भावनेचं प्रतीक आहे. तर पहिलं फूल जास्वंदाचे फूल. देवी दुर्गा आणि महाकालीला जास्वंद फार प्रिय आहे. हे सामर्थ्य, तेज आणि निर्भयतेचं प्रतीक आहे. नंबर 2, झेंडूचे फूल. झेंडू देवीला ऊर्जा आणि आनंद देतो. हे घरातील नकारात्मकता दूर करून शुभत्व आणतं. नंबर 3, मोगऱ्याचे फूल. मोगऱ्याचा सुगंध मन प्रसन्न करतो. हे फूल शांती आणि पावित्र्यतेचं प्रतीक मानलं जातं. नंबर 4, कमळाचे फूल. कमळ देवी लक्ष्मी आणि सरस्वतीला प्रिय आहे. हे ऐश्वर, समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नतीचे द्योतक आहे. नंबर 5, पारिजातकाचे फूल. हे फूल निस्वार्थ भक्तीचं प्रतीक आहे आणि देवीला अत्यंत प्रिय मानलं जातं. नंबर 6, चाफा आणि केवडा. या सुगंधी फुलांनी देवी प्रसन्न होते. सुगंध म्हणजेच आनंद आणि सकारात्मक ऊर्जा. नवरात्रीत रोज वेगवेगळ्या रंगाची फुले देवीला अर्पण केल्याने तिच्या 9 रूपाची पूजा होते. फुलं म्हणजे सौंदर्य, शुद्धता आणि भक्तिभावाचं प्रतीक. म्हणूनच नवरात्रीमध्ये आपण देवीला शुद्ध मनाने सुगंधी फुले अर्पण करतो आणि तिचा आशीर्वाद घेतो.
माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबतच आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
सबस्क्राईब करायला विसरू नका.